नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं JYOTI'S Recipe Marathi. आज आपण बनवणार आहोत डाळ टाकून बनवलेली दोडक्याची चमचमीत भाजी. ज्यांना दोडक्याची भाजी आवडत नाही ते सुद्धा ही भाजी आवडीने खातील. अशाच छान छान आणि मस्त रेसिपी पाहण्यासाठी JYOTI'S Recipe Marathila subscribe करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला लगेचच कळतील. दोडक्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे एक कोवळा दोडका घेतलेला आहे आणि मूठभर मुगाची डाळ अर्धा तास अगोदर पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली आहे. सर्वात अगोदर आपल्याला दोडक्याची सालं काढून घ्यायची आहे आणि या दोडक्याचे चार फोडी करून त्याचे तुकडे करून घ्यायचे आहे. बहुतेक वेळेस लहान मुलांना दोडक्याची भाजी आवडत नाही, पण अशी डाळ टाकून बनवलेली दोडक्याची भाजी चवीला खूपच छान लागते. एकदा नक्की बनवून बघा. खलबत्त्यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या आपल्याला कुटून घ्यायच्या आहेत. एकदम मोजक्या साहित्यामध्ये खूपच मस्त चवीची दोडक्याची भाजी बनवून तयार होते. इथे आपला लसूण कुटला गेला आहे. आता एका फ्राईंग पॅनमध्ये अर्धी पळी तेल टाकूया. एकदम कमी तेलामध्ये ही भाजी बनवायची आहे. त्यात टाकूया जिरं. जिरं छान खुललं की त्यात टाकूया कुटलेला लसूण. लसणाने या दोडक्याच्या भाजीला मस्त चव येते. लसूण छान तळला गेला की यात डाळीचं पाणी काढून डाळ टाकून घ्यायची आहे आणि कमीत कमी दोन ते तीन मिनिटे लो फ्लेमवर ही डाळ मस्त तळून घ्यायची आहे. असं केल्यामुळे डाळ शिजल्यानंतरही फुटणार नाही, डाळ अख्खीच राहणार आहे. आता गॅसची फ्लेम लो करून यावर झाकण ठेवून तीन चार मिनिटासाठी ही डाळ शिजू द्यायची आहे. तीन चार मिनिटामध्ये सत्तर टक्के डाळ शिजून जाते. आता यात टाकूया एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धापेक्षा थोडा कमी मीठ किंवा चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यात टाकूया दोडक्याच्या फोडी. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी ही भाजी पाणी न टाकता शिजवणार आहे. दोडक्याला भरपूर पाणी सुटतं, त्यातच मी ही भाजी शिजवणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अर्धा ग्लास पाणी इथे टाकू शकता. लो फ्लेमवर पाच मिनिटे ही भाजी मी शिजू दिलेली आहे आणि तुम्ही बघू शकता दोडक्याला भरपूर पाणी सुटलेलं आहे आणि आपली भाजी व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. वरून टाकूया थोडीशी कोथिंबीर. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि तुम्हाला एकदा मी जवळून दाखवते. मस्त आपली दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये ही भाजी काढून घेऊ. खाण्यासाठी तयार आहे डाळ दोडक्याची सुकी भाजी. तर मग कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत JYOTI'S Recipe Marathi. तोपर्यंत नमस्कार.